महाविकास आघाडी म्हणून जिल्ह्यातील काँग्रेस पक्ष हा आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा मोठा भाऊ म्हणून जिल्ह्यात आहे. जर आगामी काळात त्यांनी आमच्या कार्यकर्त्यांना सन्मानजनक वागणूक दिली नाही तर आमचे प्रदेशाध्यक्ष आमदार शशिकांत शिंदे यांच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही एकला चलोरेचा नारा देऊन आगामी निवडणुका लढू, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष डॉ तुषार सनसे यांनी दिलाय.
काल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाची आमच्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा येथे सुसंवाद यात्रा साजरी झाली. त्या निमित्तानं शहादा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आदरणीय आमदार शशिकांतजी शिंदेसाहेब, नंदुरबार जिल्ह्याचे निरीक्षक माजी आमदार आदरणीय सुनीलजी भुसारा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये या ठिकाणी सुसंवाद यात्रा मा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी पक्षाचा आढावा घेऊन एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी कार्यकर्त्यांना आदरणीय प्रदेशाध्यक्ष यांनी मार्गदर्शन केले आणि या येणाऱ्या कालखंडामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील, यामध्ये जर महाविकास आघाडीने सन्मानाची वागणूक नाही दिली किंवा प्रत्येक कार्यकर्त्याला विश्वासात न घेतल्यास आम्ही स्वबळाचा नारा या माध्यमातून आदरणीय प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेबांनी दिला. कारण गेल्या काही दिवसामध्ये पाहता इतर पक्षांमध्ये जी आवक सुरू आहे, जे प्रवेश सुरू आहे, हे पक्षाला आलेला फुगवटा आहे. कुठलाच कार्यकर्ता हा फार काळापर्यंत एका पक्षामध्ये जे निष्ठावंत कार्य नसतात ते टिकून राहत नाही आणि त्याचा प्रत्यय या नंदुरबार जिल्ह्याला सातत्याने येतो आहे. काही ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिंदे सेना असेल, यामध्ये कार्यकर्त्यांचे प्रवेश सुरू आहे, पण ते पक्षाला आलेली एक सूज आहे आणि जसजशा निवडणुका जवळ येत असतात तस तशी ती सूज कमी व्हायला सुरुवात होते. आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्राधान्यानं नंदुरबार जिल्ह्यामध्ये आमची एक संघटनात्मक रचना ही अंतर्गत स्तरावरती सुरू आहे. आमच्या संपर्कामध्ये जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आमच्या संपर्कामध्ये आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये एक चांगलं प्रदर्शन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा जिल्ह्यामध्ये दाखवेल असं मला आशा आहे. आणि या जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा या ठिकाणी रोवण्यात येईल अशीही मला खात्री आहे. परंतु आमचे प्रदेशाध्यक्ष ज्या पद्धतीनं बोलले, जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला त्यामधले जे घटक पक्ष आहे शिवसेना उबाठा गटाला जर काँग्रेसचा आमचा एक खासदार आहे या ठिकाणी, काँग्रेसचा एक आमदार आहे, यांनी सन्मानजनक जर या ठिकाणी, कारण त्यांच्या निवडणुकांमध्ये या कार्यकर्त्याने प्रयत्नांनीच या ठिकाणी आमचा आमदार आणि एक खासदार या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि भविष्यामध्ये जर त्यांनी या आम्हाला सन्मानाची वागणूक दिली तर आम्ही महायुती महाविकास आघाडी म्हणूनच या जिल्ह्यामध्ये लढू, अन्यथा स्वबळावरती एकला चलोरेचा नारा जो आमच्या अध्यक्षांनी दिला आहे त्यांच्या मार्गदर्शनाने निश्चितपणे आम्ही निवडणुका लढवू.
ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Nandurbar.